नमस्कार, सोशल चर्चामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्याच्या राजकारणात गेली चार दशकं नारायण राणे हे नाव चर्चेत आहे. वयाच्या विसाव्या वर्षापासून नारायण राणे हे शिवसेनेचं काम चेंबूरमध्ये करू लागले. शाखा प्रमुख, नगरसेवक, बेस्ट समिती अध्यक्ष अशा चढत्या क्रमानं ते विधानसभेत पोहोचले. त्यांची विधिमंडळातील कारकीर्द चांगलीच गाजली. मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते ही महत्त्वाची पदं त्यांनी भूषवली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक ते आता विद्यमान पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे कडवे टीकाकार असा राणेंचा प्रवास. केंद्रात मंत्री असलेले बहात्तर वर्षीय नारायण राणे आता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून मैदानात आहेत. त्यांची ही पहिलीच लोकसभा निवडणूक. या मातब्बर उमेदवाराच्या कामगिरीकडे या राज्याचं लक्ष लागले. पण नारायण राणे यांच्यासाठी दोन हजार चोवीसची लोकसभा ही इतकी महत्त्वाची का, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी आमचे नवनवीन येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नारायण राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळण्याचा प्रवास सरळ नव्हता. शिवसेनेच्या शिंदे गटाने या जागेवर दावा सांगितला होता. त्यानंतर या जागेवरून मोठं रणकंदन झालं आणि मग अनेक नावांवर चर्चा झाली आणि यातून भाजपनं राणेंची दिल्लीतून उमेदवारी जाहीर केली. उद्धव ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांच्याशी त्यांचा सामना होणार आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध राणे अशा फैरी प्रचारात झडत आहे. या जागेवरील निकालावरच आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीत तरी दोन जिल्ह्यातील जागा वाटप आणि उमेदवारीची काही प्रमाणात गणितं अवलंबून आहेत. कोणत्या विधानसभा मतदारसंघातून कोणाला आघाडी मिळणार याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलंय. राज्यात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजपचं सरकार आल्यावर राणेंना महसूल मंत्रीपद मिळाले. राणेंनी संसदीय कामकाजात कौशल्य दाखवलं. पुढे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मनोहर जोशी यांच्या राजीनाम्यानंतर राज्याचं मुख्यमंत्रीपद अल्पकाळासाठी मिळालं. उद्धव ठाकरे यांच्याशी मतभेद झाल्यानंतर राणे दोन हजार पाचमध्ये शिवसेनेतून बाहेर पडले. मात्र या काळात स्वतःची एक प्रतिमा त्यांनी तयार केली. असा हा कट्टर हिंदुत्ववादी शिवसैनिक पुढे काँग्रेसमध्ये गेला आणि अनेकजण चक्रावलेच. काँग्रेस सरकारमध्ये राणेंना पूर्वीच महसूल मंत्रिपद मिळालं तरी मुख्यमंत्रीपदाची त्यांची महत्त्वाकांक्षा होती. मालवणमधून दोन हजार पाचमध्ये ते काँग्रेसकडून विधानसभेवर गेले. मुंबईवरील दोन हजार आठच्या हल्ल्यानंतर विलासराव देशमुख यांचंच मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ते आपल्याला मिळेल अशी राणेंची अपेक्षा होती. मात्र त्यावेळी अशोक चव्हाण यांना राज्याच्या नेतृत्वाची संधी मिळाली. त्यानंतर राणेंनी पक्ष नेतृत्वावरच तोफ डागल्यावर निलंबनाची कारवाई ओढवून घेतली. अखेर माफी मागितल्यावर ती रद्द करण्यात आली. पुढे वांद्रे येथील पोटनिवडणुकीत पराभूत झाल्यावर ते पुन्हा नाराज झाले. दोन हजार सोळामध्ये त्यांची काँग्रेसने विधान परिषदेवर नियुक्ती केली. मात्र पक्ष नेतृत्व आणि राणे यांच्यातील विसंवाद वाढत गेला. त्यातूनच एक तप काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर त्यांनी पक्षाला रामराम केला. राणेंनी ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये maharashtra स्वाभिमान पक्षाची स्थापना केली. याचं प्रभावक्षेत्र प्रामुख्याने सिंधुदुर्ग आणि काही प्रमाणात रत्नागिरी होतं. राणेंच्या पक्षाची भाजपशी जवळीक वाढली आणि दोन वर्षात त्यांनी पक्ष भाजपमध्ये विलीन केला. पुढे केंद्रात जुलै दोन हजार एकवीसमध्ये मंत्रिमंडळ विस्तारात राणेंना संधी मिळाली. राणेंच्या रूपाने mumbai आणि कोकणातला लाभ होईल असा भाजपचा हिशोब आहे आणि तसंच ठाकरे गटाच्या विरोधात आक्रमक चेहरा म्हणूनही याचा लाभ होईल असं भाजपचे यामागचं गणित.
सिंधुदुर्ग तसेच रत्नागिरीत भाजपकडे दुसरा मोठा नेता नाही. आता राणे यांच्या लोकप्रियतेचा तसेच निवडणुकीच्या अनुभवाचा लोकसभा निवडणुकीत कस लागणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग असा हा भौगोलिकदृष्ट्या मोठा लोकसभा मतदारसंघ आहे. या भागात उद्धव ठाकरे गटाची संघटनात्मक बांधणी पहिल्यापासून आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जरी राणेंचं प्राबल्य असलं तरी रत्नागिरी जिल्हा परिषदेवर ठाकरे गटाचं प्राबल्य होतं. या मतदारसंघातील सहापैकी चार आमदार महायुतीचे आहेत. यात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. त्यांचे बंधू किरण हे सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक होते. त्यांना आता सामंत रत्नागिरीतून राणेंना किती मदत करणार यावरही बरेच चित्र अवलंबून आहे. तळ कोकणातली जनता आपले नेतृत्व मानते हे दाखवून देण्याची संधी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राणे यांना आहे. ठाकरे गटाचेही राणे हे लक्ष आहेत. गेली तीन वर्ष त्यांच्याकडे केंद्रात मंत्रिपद आहे. त्या माध्यमातून त्यांनी अनेक कामे केली आहेत. राणेंचा राजकारणातील अनुभव तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता याची साथ त्यांना आहे आणि याचबरोबर ठाकरे गटाच्या प्रबळ अशा संघटित सेनेशी त्यांचा हा सामना आहे. तर कोकणातील या लढाईत दादा कोण होणार हे निकालातून सिद्ध होईलच, पण त्याचे परिणाम चार महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर देखील होणार आहेत. त्यामुळे राणे यांच्यासाठी ही लोकसभा अत्यंत महत्त्वाची असणार आहे. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर बघत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील.